झाला प्रकाशासाठी दिवा पाहिजे, अंधार खूप झाला प्रकाशासाठी दिवा पाहिजे. अत्याचार खूप वाढले, या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजा पाहिजे, या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजा पाहिजे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मला जिजाऊ जयंती निमित्त बोलण्याची संधी दिल्याबद्दल प्रथम आपल्या सर्वांचे आभार. आदिशक्ती तुळजाभवानी आणि या आदिशक्तीचे वात्सल्य, पावित्र्य, मांगल्य माणसाच्या जीवनात घेऊन येणारे स्वराज्य संस्थापक आणि प्रतापशाली छत्रपती संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडविणाऱ्या राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा. एक पेटली ठिणगी लाख पेटल्या मशाली, एक पेटली ठिणगी लाख पेटल्या मशाली, रयतेच्या भल्यासाठी जिजाऊ पुढे आली, रयतेच्या भल्यासाठी जिजाऊ पुढे आली. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी रोजी सिंदखेड राजा येथे म्हाळसाबाईच्या पोटी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव असे होते. राजमाता जिजाऊ ही रणरागिणी, जिने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला. जेव्हाही स्वराज्यावर संकटे आली त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये प्रचंड आत्मविश्वास निर्माण करण्याचे कार्य जिजाऊंनी केले. म्हणूनच तर आपण त्यांना राजमाता, राष्ट्रमाता, मासाहेब जिजाऊ असे म्हणतो. तू तलवारीची धार तू अन्यायावर वार, तू तलवारीची धार तू अन्यायावर वार, शतकानुशतकाच्या लाचारीवर वज्राचा प्रहार तू वज्राचा प्रहार. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला, प्रत्यक्षात हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठीच. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्ञान, चातुर्य, चारित्र्य, संघटन, पराक्रम अशा राजस व सद्गुणांचे बाळकडू जिजाऊंनीच दिले. राजमाता जिजाऊंचे छत्रपती शिवाजी महाराजांवर संस्कार, छत्रपती शिवाजी महाराजांचे धैर्य, शौर्य, मावळ्यांची प्रतिकूल परिस्थितीवर मात यामुळे स्वराज्य स्थापन झाले. चंद्रकोर तिच्या शोभली कपाळी, चंद्रकोर तिच्या शोभली कपाळी, ती राजमाता जिजाऊ होती, ती राजमाता जिजाऊ होती. देवापाशी एकच इच्छा माझी, देवापाशी एकच इच्छा माझी, जिजाऊंची पायधूळ लागावी माझ्या माती, जिजाऊंची पायधूळ लागावी माझ्या माती. थोडक्यात जिजाऊ म्हणजे कोण सांगायचे झाले तर सूर्यसमान पुत्राला जन्म देणारी आई म्हणजे जिजाऊ. शिवरायांच्या मनात स्वराज्याचे बी पेरून मुघलांना त्यांची खरी अवकात दाखवणारी लखलखती तलवार म्हणजे जिजाऊ. शेवटी एवढंच म्हणेल, जिजाऊ तुम्ही नसता तर, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.